Satara जिल्ह्यात पाटण तालुक्यामध्ये मुसळधार पावसाची सुरुवात. वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट, पावसाने केले भरपूर प्रमाणात नुकसान. जोरदार वादळामुळे पाटण तालुक्यातील आरल गावामधील 8 घरांचे पत्रे उडाले असून भरपूर प्रमाणात या वादळी पावसाने नुकसान केले आहे. यामुळे 8 कुटुंबातील साधारण 50 लोकांच्या वास्तव्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे समजत आहे. गेले 5 दिवसापासून पाटणमध्ये सायंकाळच्या वेळेस मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर राहणे गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून तात्काळ मदतीची गरज आरल गावातील नुकसानग्रस्त कुटुंबाला भासत आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नवनवीन घडामोडी.